आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याची चटणी. सो मी इथे खोबरं कातून घेते, बघू शकता. मी एक नारळाची चटणी बनवून घेणार आहे. सो इथे मी साखर, मीठ, कोथिंबीर, आठ दहा मिरची आणि थोडीशी डाळ भाजलेली असं घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे, त्यानंतर मिरची घालून घ्यायची आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला पहिल्यांदा ग्राइंड करून घ्यायचं आहे. हे ग्राइंड याच्यासाठी करायचं आहे कारण डाळ जेव्हा सुकी असते तेव्हा चांगलं बारीक ग्राइंड होतं. त्याच्यानंतर आपल्याला खोबरं ॲड करायचं आहे, जे आहे खोबरं ॲड केल्यानंतर आपल्याला परत एकदा ग्राइंड करून घ्यायचं आहे हे सगळं. सो तुम्ही बघू शकता व्यवस्थित पाणी घालून ग्राइंड केलं आहे. त्यानंतर साखर थोडी आणि मीठ घालून मी पुन्हा एकदा फिरवून घेतलं आहे. त्यानंतर एक एका बाउलमध्ये मी ही चटणी सगळी काढून घेतली आहे.